जळगाव: चोपडा शहर व तालुक्यात गेल्या काही दिवसांपूर्वी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे शेतकऱ्यांचे केळी पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आल्यामुळे त्याचा फटका बैल बाजारावर दिसून येत आहे. पेरणीपूर्व मशागत करण्यासाठी शेतकरी बैलजोडी खरेदी करत असतो किंवा आपल्याकडची बैलजोडी विकून नवीन बैलजोडी घेत असतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर रविवारच्या चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत भरणारा बैल बाजार हा जळगाव जिल्ह्यातील मोठ्या बैल बाजारांपैकी एक बैल बाजार असल्याने या बैल बाजारात विक्रीसाठी व खरेदीसाठी लांबून व्यापारी व शेतकरी येत असतात. परंतु या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडल्याने बैल बाजारात विक्रीला आलेल्या बैलांची संख्या कमी दिसून येत आहे.
पडले किनवट साईडला सागं नुकसान आहे का वारावा निर्माण शेतकरी लंब गोष्ट.
त्यामुळे शेतकऱ्यांकडे आता पैसे नाही.
पैसे नाही.
मध्यम शेतकरी काय करणार?
काय काय करणार?
मग आता जे आपल्याला जे पेरणीपूर्व आता मशागत करावं लागेल.
मग घेऊन घेऊ बरे माठे बैल.
हां.
बरे माठे घेऊन घेऊ.
तेव्हा तेव्हा घ्यावं लागेल मग.
हां.
नाही तर मग दुसऱ्याकडनं
ते ते मग भाड्याने बी वापरून घेऊ.
वापरून घेऊ.
त्याला 15 विरोध द्यावा लागेल अजून. जो भाडा करा बैला घ्याईन शेतकरी करायला येईन त्याला 15 विरोध द्यावा लागणार आहे.
अच्छा.
असं आहे ना.
बरोबर.
बरे माटा घ्यावा लागतील ना.
आणि बैल वगैरे घ्यायची चालणार नाही, कारण की शेती कसावी लागेल.
अच्छा.
शेतकरीला पको का नको पको, त्याला तर शेती करायला तो का पडू देणार तिथं?
बरोबर, बरोबर. नाही.
असं ना दादा.
आज बैल बाजार आहे आणि बैल बाजारामध्ये मंदी दिसते, कशामुळे?
का हो, आता शेतकरीकडे पैसा नाही, देव असं गारपीट करतोय. पाणी जून महिन्यामध्ये पेरणी होती, देव आतापासून गर्दी करतोय.
भाव नाही.
काय पाऊस पडेल, काय शेतकरी बैल घेईन?
वारा म्हणजे बाग पडले.
हां,
म्हणजे जो आपला जिल्ह्यामध्ये जो बैल बाजार मोठ्या प्रमाणात भरतो तो आता सध्या पाहिजे तसं भरत नाही आहे. याला कारण म्हणजे अशा जे अवकाळी पावसामुळे नुकसान झालं ते आहे का?
शेतकरीकडे पैसा नाही, बैल बाजार भरतो तर बेपारी काही पण सांगतात, तर शेतकरी कुठून बैल घेणार आहे आता?
बेपारीला तर कम भेटत नाही.
बेपारीला कम भेटत नाही तिथून.
बरोबर.
अवकाळी पाऊसमुळे बाग पडले.
अवकाळी पाऊसमुळे सगळ्यांचे हे झालेलं आहे.